हिंगणघाटमध्ये निवडणुकीपूर्व मोठी कारवाई. डिसेंबरमध्ये होणाऱ्या नगर परिषद निवडणुकांच्या पारदर्शकतेसाठी उभारलेले रिमडोह येथील 24 तास कार्यरत चेकपोस्ट पूर्णपणे सक्रिय आहे आणि याच ठिकाणी पोलिसांनी विदेशी दारूच्या अवैध वाहतुकीचा पर्दाफाश केला आहे. जाम हैदराबाद महामार्गावर तपासणी दरम्यान एसटी बस क्रमांक MH 14 MH 5241 ची तपासणी करण्यात आली. बसमधील एका प्रवाशाच्या बॅगेतून रॉयल स्टॅग कंपनीची दोन मोठे बंपर आणि 180 ml ची एक नीप असा एकूण 4 लिटर विदेशी दारू किंमत 8,400 रुपये जप्त करण्यात आली आहे. ताब्यात घेतलेल्या व्यक्तीचे नाव कमलेश गुलाबराव भगत, वय वर्ष 49, राहणार प्रज्ञानगर, हिंगणघाट असे समोर आले आहे. नगर परिषद कर्मचारी आणि पोलिसांच्या संयुक्त तपासणी मोहिमेमुळे ही कारवाई शक्य झाली आहे. एफएसटी आणि एफएसटी पथकाने संशयिताला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी हिंगणघाट पोलीस स्टेशन मार्फत सुरू केले आहे. निवडणूक काळात अवैध धंदेविरोधातील ही कारवाई हिंगणघाट पोलिसांच्या कडक इशारा म्हणून पाहिली जाते. maharashtra TV 24 करिता आसिफ कुरेशी, हिंगणघाट.